Update India TV, हर खबर सच्चाई की ओर.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे.
आज आपण राळेगाव विधानसभा क्षेत्रातील धानोरा सर्कलमध्ये आलेलो आहोत आणि या आपण एका शेतात आलेलो आहे, ज्या ठिकाणी शेतकरी आपल्याला दिसत आहेत, शेतकरी बांधव आहेत. या शेतकऱ्यांना आपण अ, विचारत आहोत. अ, साहेब, आता अवघ्या काही दिवसानंतर निवडणुका येत आहे, तारखेला निवडणुकीकडे उमेदवार येणार आहे मताचा जोगवा मागण्यासाठी, बरोबर नाही?
हो, येत आहे.
पण आपल्याला नेमका असा कोण उमेदवार हवा आहे आणि जो आपल्या सर्वसामान्य हिताचा असला पाहिजे, याबद्दल तुम्ही काय सांगू
हा अ, भाजप नकोच आम्हाला, कारण शेतमालाला अं, बिलकुल भाव नाही. जे आमचं मुख्य पीक आहे सोयाबीन आणि अ, कापूस, या कापसाला कापसाचा खर्च निघत नाही आणि सोयाबीनचा स खर्चच निघत नाही.
कापूस. हम्म.
मग या सरकारनं आतापर्यंत दिलेले आश्वासनं फोल ठरले.
हम्म.
हां, त्याच्यामुळे हे स मोदीचं जे सरकार आहे, भाजप, शिंदे सरकार, हे नकोच नको.
हम्म. हम्म. हां. अच्छा.
लाडक्या बहिणी काढल्या, पंधराशे दिले आणि इकडे सर्व टॅक्स वाढवून दिला.
हां.
आज तेलाचे भाव वाढले, साखरेचे भाव वाढले, इकडून घेते आणि तिकडून देते.
अच्छा. हम्म. हम्म.
पंधराशे दिले आणि तीन हजार काढले.
हम्म.
डी ए पीच्या याच्यावर खतावर सगळे स- हे दिल्या. आणि हेच जर शेतकऱ्याला जर समजा हे पण आमच्या त्या लाडक्या बहिणीला विरोध नाही, तो द्यावा, त्यांना जितके देता येतील तितके द्यावे.
बरोबर. ब बरं बरं.
पण शेतकऱ्याचं म स- हे सरकारचं धोरण आणि शेतकऱ्याचं मरण हेच या सरकारचं धोरण आहे.
हं.
आमच्या आता कर्जमाफी झालेली आहे, काहीच झालं नाही.
हम्म.
अनेक मागण्या केल्या, नको आम्हाला कर्जमाफी नको, क- कोणतंच काही नको, पण शेतमालाला भाव पाहिजे ना, उत्पादन खर्चावर आधारित भाव पाहिजे.
हम्म. बरोबर बरोबर आहे.
एम एस पी आहे, एम एस सीच्या भावना आम्हाला परवडत नाही.
हां.
आणि एम एस पी ते आता चण्याची खरेदी, याची सो सोयाबीनची खरेदी आहे, आता मावचे आहे म्हणून त्यांनी वाढवली, त्याच्यात त्या त्या ते गाळून घेते, काय परवडते आता?
हां. सोयाबीन. हां. अच्छा. हां.
त्यामुळे आम्हाला आता सर्व पस्तीसशेपासून सोयाबीन विकावं लागत आहे आणि कोणता खर्च निघून राहिला?
हम्म. हम्म.
एकरी सहा क्विंटल सात क्विंटल ॲव्हरेज देऊन राहिला, काहीच परवडत नाही.
बर बर बरोबर आहे.
आणि त्याच्यामुळे आम्ही या सरकारला कंटाळलो आहे.
हां. हम्म.
यावेळेस आम्हाला भाजपचं सरकारच नको, ते काँग्रेस अ- अर्थात नंतर आम्ही काँग्रेस खूप चांगली आहे असं म्हणायचं नाही, परंतु मात्र यांना यावेळेस धडा शिकवण्यासाठी यावेळेस काँग्रेस अ, आम्ही आणणार आणि काँग्रेसच्या उमेदवाराला ताकदीने मदत करणार.
हम्म. बरं. हम्म.
अं, यांनी सांगितलं आहे का जे काही आता जे काही सरकार आहे महागाई, शेतकरी हिताचं भाजप सरकार दिसत नाही असं यांचं म्हणणं आहे. आणि जे काही महागाई आहे, महागाई वाढलेली आहे, कापसाचे भाव नाही आहे, सोयाबीनचे भाव नाही आहे, फक्त सोयाबीन तेलाचे भाव आहे, त्यामुळे आमच्या शेताचा मालाला भाव हवं हे देण्यासाठी आम्ही अ, काँग्रेसला मतदान करण्याचं यांनी सांगितलं आहे. या ठिकाणी युवा शेतकरी आहे. अ, दादा, आपण युवा शेतकरी आहेत, काय सांगू इच्छिता?
हो. मुळीच आम्हाला भाजप सरकारच नवं. ज्या सोयाबीनची रेट आता तीन हजारापासून आम्ही बत्तीसशेपासून सोयाबीन विकले आहे.
अच्छा.
आमच्या थैलीचाच भावसुद्धा एकोणचाळीसशे चार हजार सोयाबीनची बॅग आहे. मुळीच आम्हाला भाजप सरकार नको. येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही काँग्रेसचे जे काही उमेदवार आहेत त्यांना आम्ही भरघोस मतांनी विजयी करू.
अ, यांनी पण सांगितलं का स्पष्ट यांनी म- हे आपलं मत दिलं आहे का भाजपचं नकोच, कारण जे काही महागाई वाढलेली आहे, जे काही आम्हाला मालाला भाव नाही, त्यामुळे आम्हाला भाजप सरकार नको आणि भाजप जो काँग्रेसचे उमेदवार आम्ही त्यांना बहुमतात निवडून आणू अशी आणि या ठिकाणी परत शेतकऱ्या शेतकरी अ, दादा आपण सांगा, अ, आपल्याला कोण असं निवडून आलं पाहिजे जे आपल्या सर्वसामान्य शेतकऱ्याच्या हिताचं असलं पाहिजे असं वाटतं?
मी या तालुक्यातली परिस्थिती बघितली. हे इलेक्शन लागले तेव्हापासून मी परिस्थिती बघत आहो.
हम्म.
वसंतराव पुरके हे काँग्रेसचे उमेदवार, उईके सर हे भाजपचे उमेदवार.
बरं. बरं.
याच्यात भाजप पक्षाकडून अशोक उईके उभे आहे, काँग्रेस पक्षाकडून वसंतराव पुरके उभे आहे.
हम्म. बरं.
हे या दोन उमेदवाराची लढत नाही आहे.
हम्म.
हे जे इलेक्शन आहे हे उईके सर किंवा पुरके सर या दोन उमेदवारामध्ये विरोध नाही किंवा काँग्रेस किंवा भाजप याच्यामध्ये लढत नाही आहे.
अच्छा. हम्म. अच्छा. हम्म. अच्छा.
शेतकरी विरुद्ध भाजप अशी ही लढत सुरू आहे हे इलेक्शनमध्ये.
हम्म. हम्म. अच्छा. अच्छा.
प्रत्येक इलेक्शन सारखं हे इलेक्शन नाही.
हम्म.
वसंतराव पुरकेला राहू द्या बा बाजूला, काँग्रेसला राहू द्या बाजूला, आम्ही शेतकरी, युवा शेतकरी ज्यांनी आमची शेती करण्याची आज सुरुवात होत आहे, तर हे शेती करण्याची यांनी उद्या चालून अवकात नाही ठेवावं युवा शेतकऱ्यांची.
बरोबर आहे. बरोबर आहे. बिलकुल. बिलकुल. बरं. हम्म. हां.
हे भाजपचं धोरण शेतकरी विरुद्ध.
अच्छा. अच्छा.
हे जुने शेतकरी जे लोक आहे त्यांचा तर भाजपने गळा चेपलाच दहा वर्ष, पण आजचे आज जे आमचे युवा शेतकरी आहे, आमची जे शेती करण्याची आता सुरुवात होत आहे, हे यांची उद्या शेती करण्याची युवा शेतकऱ्यांची लायकत नाही राहाव.
हो. हो. बरोबर. अच्छा. अच्छा. अच्छा.
हे भाजपचं धोरण शेतकऱ्याच्या विरोधी आहे.
हम्म. बरं.
म्हणून आम्हाला भाजप बिलकुल नकोच.
हम्म. अच्छा.
शेतकरी विरुद्ध भाजप
हम्म.
ही इलेक्शन हे आहे.
हम्म.
काँग्रेस विरुद्ध भाजप नाही किंवा वसंतराव पुरके विरुद्ध उईके सर हे इलेक्शन नाही.
बरं बरं.
हा प्रत्येक शेतकरी पेटून उठला आहे. हे शेतकऱ्यांनी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सर्व शेतकऱ्यांनी दाखवून दिला आहे.
बरोबर.
चौदा हजाराची लीड या राळेगाव तालुक्यातून शेतकऱ्यांनी दिले.
हम्म. बरोबर.
दुसरी गोष्ट, मला एक सगळ्यात मोठी दुःखाची गोष्ट एक वाटते का राळेगाव तालुक्यातली जी शेतकरी संघटना आहे, कोणीतरी रावेरीचे बाळासाहेब देशमुख म्हणून आहे, अं, झोटिंग पाटील आहे, किशोर पाटील झोटिंग म्हणून अं, टाकळीचे, हे लोक भाजपला पाठिंबा देऊन भाजपसाठी तालुक्यामध्ये फिरत आहे.
हम्म. बरं. हम्म. अच्छा. अच्छा. हम्म.
हे शेतकरी संघटना शरद जोशी साहेबांनी शेतकऱ्याच्या न्याय हक्कासाठी ही शेतकरी संघटना उभा केली आणि त्यांचेच हे कार्यकर्ते हे स- म्हणजे भाजपला पाठिंबा देण्यासाठी तालुक्यात फिरत आहे.
अच्छा. हम्म. हम्म.
हे मला फार अतिशय म्हणजे दुर्दैवी घटना वाटते. आणि ते शरद जोशी साहेबांच्या आत्म्याला काय वाटत असेल का हे लोक म्हणजे जे भाजप शेतकऱ्यांचा गळा घोटण्याचं काम करत आहे, हे लोक त्या भाजपसाठी फिरतायत, हे ते शरद जोशी साहेबांच्या आत्म्याला शांती लाभल का या गोष्टींनी, हे मला वाटत आहे.
अच्छा. हम्म. हा, बरोबर. हा, धन्यवाद. यांनी सांगितलं आहे का जे आता होणारी वीस तारखेला होणारी विधानसभेची निवडणूक आहे ही भाजप विरुद्ध काँग्रेस किंवा इतर उमेदवाराविरुद्ध नाही, पुरके विरुद्ध विकीची नाही, ही फक्त शेतकरी विरुद्ध भाजपाची आहे. प्रत्येक शेतकऱ्यांनी यावेळेच्या विरोधात भाजपाच्या विरोधात मतदान होणार आहे. शेतकरी हा चिडलेला असे यांनी स्पष्ट मत यांनी दिलं आहे. त्यामुळे ही उमेदवार कुठल्याही एकमेकाच्या विरोधात उमेदवाराची नसून ही प्रत्यक्ष शेतकरी प्लस भाजप विरुद्ध भाजपाच्या विरोधात उमेदवार असल्या निवडणूक असल्यामुळं यावेळेस भाजपला शेतकरी त्यांचा जागा दाखवून देईल असं यांचं मत आहे.